नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेवे नमः. आमचे गुरुवर्य माझ्या हायस्कूलच्या जीवनामध्ये ज्यांनी एक चांगले संस्कार दिले, शिक्षण दिलं आणि आयुष्याची दिशा दिली, ते आमचे कुंभार सरांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही त्यांच्या निवासस्थानी आलो.
आता शिरवळकर नाव बदलले.
आता त्यांनी नाव बदललेले शिरवळकर म्हणून ते आता सर्वत्र नाव लावत आहेत. त्यांच्या सुविद्य पत्नी त्यांच्या समेत आहेत. माझे सह विद्यार्थी म्हणून ज्यांनी पुरंदर हायस्कूलमध्ये शिक्षण घेतले ते वामनराव भोंगळे आहेत, संजय राऊत आहेत. सरांचा कालच वाढदिवस झाला. आम्ही आज लेट म्हणलं मुद्दा म्हणून काल कोण कुठे होतो कोण कुठे होतो, सरांच्या घरी जाऊन शुभचिंतन करावं, आरोग्य त्यांना दीर्घायुष्य लाभावं अशा प्रकारच्या आम्ही परमेश्वरांची प्रार्थना करतो. सर, आपलं वय किती आता?
माझं वय आत्ता 80 पूर्ण झालं आणि 81 मध्ये सुरू झालेलं आहे.
तुमचं पूर्ण नाव काय?
पांडुरंग लक्ष्मण कुंभार पूर्वी होतं, आता शिरवळकर, पांडुरंग लक्ष्मण शिरवळकर.
तुमचं मूळ गाव कोणतं?
माझं मूळ गाव शिरवळ आहे. शिरवळ हां, शिरवळचे माझं जन्म झालं.
सासवडला स्थायिक झालं.
हायस्कूलचं शिक्षण तिथे झालं, रयत शिक्षण संस्थेमध्ये. आणि नोकरीनिमित्त मी सासवडला 1966 साली आलो आणि शिवाजीराव खैरे सर असताना त्यांनी मला त्या ठिकाणी या पुरंदर हायस्कूलमध्ये मला शिक्षक म्हणून त्या ठिकाणी सेवा करण्याची संधी दिली.
तुम्ही आम्हाला संस्कृत शिकवत होता, खऱ्या अर्थानं तुमचा विषय कोणता आणि कशा प्रकारे तुम्ही शिक्षण क्षेत्रामध्ये विषयाची निवड करून शिक्षणाचं पवित्र कार्य केलं?
मी खरं सांगायचं म्हणजे त्या ठिकाणी एक चित्रकला शिक्षक म्हणून या ठिकाणी रुजू झालो. चित्रकलेतलं थोडंसं टेक्निक मला चांगलं होतं. एलिमेंटरी, इंटरमिडिएट दोन्ही परीक्षा दिल्या होत्या आणि त्यामुळं मी 1 ते 2 वर्ष जवळजवळ चित्रकला विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे शिकवली. एलिमेंटरी, इंटरमिडिएट परीक्षेला विद्यार्थ्यांची तयारी करून चांगली घेतली होती. परंतु बापूजी साळुंखे, हां, त्यानंतर मी समाजशास्त्र ह्या विषय शिकवू लागलो होतो. आणि एक दिवस बापूजी साळुंखे पुरंदर हायस्कूलला भेट देण्यासाठी आले होते. त्यांनी भैरव मंदिराजवळ त्या ठिकाणी जुनं हायस्कूल त्या ठिकाणी तिथं भरत होतं.
भैरव मंदिराजवळ.
शिवाजीराव खैरे मुख्याध्यापक त्यावेळेला होते आणि त्यावेळेला त्यांनी शिक्षकांची मिटिंग घेतली आणि शिक्षकांची मिटिंग घेतल्यानंतर त्यांनी सांगितलं होतं, सगळ्यांची ओळख करून घेतली शिक्षकांची. प्रत्येकाने आपापलं नाव सांगितलं, विशेष कोणते शिकवतात ते सांगितलं. मला विचारल्यानंतर माझं नाव सांगितलं आणि मी सांगितलं मी चित्रकला शिकवतो आणि समाजशास्त्र शिकवतो. तेव्हा बापूजी साळुंखे त्या ठिकाणी मला म्हणाले, सर तुम्ही आता 1 किंवा 1.5 वर्ष झाले तुम्हाला इथे येऊन शिक्षक म्हणून शिकवायला लागले, तेव्हा तुम्ही संस्कृत का शिकवत नाही? मी म्हटलं मी संस्कृत हायस्कूलमध्ये असताना त्या ठिकाणी शिकलेलं आहे मी थोडंसं, परंतु मी अजून पूर्णपणे संस्कृतमध्ये तज्ज्ञ झालेलो नाही त्या ठिकाणी. मग उद्यापासून तुम्ही त्या ठिकाणी संस्कृतची तयारी करायची आणि 1 ते 2 महिन्यामध्ये संस्कृत विषयात त्या ठिकाणी चांगलं प्रावीण्य मिळवलं की तुम्ही 8वीपासून शिकवायला सुरुवात करा. आणि 1-2 महिन्यात मी त्या ठिकाणी तयारी केली, तज्ज्ञ लोकांचं त्या ठिकाणी त्यांचं मार्गदर्शन घेतलं, व्याकरण पाठ केलं आणि नंतर त्या ठिकाणी मी संस्कृत शिकवायला त्या ठिकाणी 8वीपासून सुरुवात केली. पहिल्या वर्षी 8वीला शिकवलं, दुसऱ्या वर्षी 9वीला शिकवलं, तिसऱ्या वर्षी 10वीला शिकवलं आणि चौथ्या वर्षी जुनी 11वी त्यावेळेला होती त्या 11वीलाही शिकवू लागलो. आणि त्यामुळं मला संस्कृतमधलं त्या ठिकाणी चांगलं टेक्निक जमलं आणि विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे मार्गदर्शन मी करू लागलो त्या ठिकाणी इथं.
80व्या वर्षी देखील आपलं आरोग्य अतिशय उत्तम आहे, वाणी उत्तम आहे आणि हसतमुख चेहरा, आनंदी स्वभाव, हे कशामुळे तुम्हाला शक्य झालं?
हे शक्य आहे ते त्या ठिकाणी माझं सकारात्मक विचार करण्याची पद्धत आहे. मी नेहमी पॉझिटिव्ह थिंकिंग करतो, दुसऱ्याला समजून घेतो आणि दुसऱ्या विषयी त्या ठिकाणी चांगलं त्या ठिकाणी जे असेल ते त्या ठिकाणी मी दुसऱ्याकडून घेण्याचा प्रयत्न करतो. आणि मी जरी त्या ठिकाणी सेवानिवृत्त 2002 साली झालो तरीसुद्धा आम्ही मराठी साहित्य परिषदेची शाखा सोपाननगरला काढली होती आणि तिथं त्या ठिकाणी आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या त्या ठिकाणी दर महिन्याला त्या ठिकाणी मिटिंग काही चांगल्या विषयावरती मार्गदर्शन त्या ठिकाणी करत होतो आणि त्यातून त्या ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी चांगलं विचार चांगले काही चांगल्या लोकांच्याकडून काही चांगलं आचरण हे घेण्याची त्या ठिकाणी कला अवगत निर्माण झाली आणि त्यामुळं माझ्यामध्ये एक सकारात्मक चांगला बदल झाला तिथून तिथं. दुसऱ्या विषयी त्या ठिकाणी मनामध्ये राग कधी धरायचा नाही किंवा दुसऱ्याची ईर्ष्या कधी करायची नाही, हा भाव मी मनामध्ये बाळगला आणि चांगला विचार करून आयुष्य चांगलं जगण्याची मी कला शिकलो त्या ठिकाणी.
प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागं एक स्त्रीचा हात असतो. आदर्श शिक्षक, हाडाचे शिक्षक, उत्तम मुख्याध्यापक म्हणून कुंभार सरांचा नावलौकिक या पुरंदर तालुक्यात आहे. अशा प्रकारच्या सरांचं आरोग्य सांभाळण्यामध्ये त्यांच्या पत्नीचा सिंहाचा वाटा आहे. ताई, तुमचं काय नाव?
माझं नाव सुमन पांडुरंग शिरवळकर.
तुम्ही शिक्षिका म्हणून काम केले का?
हो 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 केलं.
कुठे होता तुम्ही?
इथे पुरंदर हायस्कूलमध्येच.
आता आपल्या सहजीवनामध्ये सरांचा स्वभाव कसा होता? तुम्ही कशा प्रकारे, सर रागीट होते का? बाहेर आम्हाला तर कायम आनंददायी होते, प्रत्यक्ष कुटुंबामध्ये स्वभाव त्यांचा कसा होता?
हां.
मुलांना घडवताना कडक शिस्तीचे होते का कसे होते?
ओके. आता मी सांगायचं म्हटलं तर मी 10वी पास झाले आणि त्याच मेमध्ये माझं लग्न झालं. आणि सरांना म्हणजे मी एवढं मानते की माझे सर, गुरु आणि पती हे तिन्ही पण आहेत. कारण अगदी ज्योतिबा फुलेंनी जसं आपल्या पत्नीला शिकवलं तसं मी ह्यांना ज्योतिराव फुले मानते, अगदी आधुनिक काळातले. आणि त्यांनी मला 11वीपासूनच शिकवलं. अगदी मुलांचा सांभाळ वगैरे करण्यात त्यांनी म्हणजे घरात कधी लक्ष नाही दिलं. शाळा आहे की शाळा, फक्त शाळेशी इतकं वाहून घेतलं की इतकं समरस त्याच्याशी. मग घरातलं सगळी जबाबदारी माझ्याकडे होती. पण मग सगळं जबाबदारी पेलून वगैरे मुलांचा सांभाळ करून मी माझं शिक्षण आता त्यांनी एवढं मला पाठिंबा दिला की तुम्ही म्हणालात की पतीच्या मागे पत्नी असते, परंतु माझ्या मागे माझे पती आहेत, कारण त्यांनी मला खूप सपोर्ट दिला आणि वेळोवेळी सांभाळून पण घेतलं. आणि त्यात माझं कुटुंब, माहेरचं पण कुटुंब तुम्हाला माहितीच आहे की वाघोलीकर, माझे भाऊ डॉक्टरच आहेत आणि आईवडीलसुद्धा, वडील पोलीस खात्यामध्ये, त्यांचा खूप कडक स्वभाव. अगदी शिक्षण झालं की लगेच लग्न करायचं म्हणजे असं, त्यामुळे माझं लग्न पण लवकर झालं. पण आई माझी शिकलेली होती, तिची इच्छा होती की आईने शिक्षक व्हायचं, मग तिची एक इच्छा आणि सरांचा पाठिंबा, त्याच्यामुळं मी इथंपर्यंत म्हणजे आले. मग BA B.Ed सगळंच केलं आणि मग मी सर्व्हिसला इथं लागले. ते मी DN Patil sir आणि पाटील मॅडम यांच्यामुळं लागले, कारण मी शिवणकामाचे हे क्लासेस घेत होते. लग्न झाल्यापासून मी शांत बसलेच नाही, क्लासेस सुरू केले. मग शिवणकाम, एम्ब्रॉयडरी, भरतकाम सगळं मी क्लासेस घेत होते. आणि मग ते मॅडम मला पाहायच्या, त्या इथंच होत्या ना राहायला, मग ते यायच्या, क्लास वगैरे पाहिले. मग 84 साली व्यावसायिक शिक्षणाला महत्त्व आलं शाळेमध्ये. मग मॅडम म्हणाल्या की व्यावसायिक शिक्षण आहे तर आपली कन्याशाळा आहे, मग मॅडमला आपण सांगूया शिवणकाम शिकवायला.
मग त्यामुळं मग त्या आल्या माझ्याकडे आणि मग म्हणाल्या की तुमची आहे का तयारी? तर हो म्हटलं मॅडम, एवढ्या मी स्त्रियांना महिलांना शिकवते, मुलींना शिकवायला मला केव्हाही आनंद वाटेल. त्याच दिवशी दुसऱ्या दिवशी म्हणाल्या मॅडम तुम्ही या शाळेमध्ये. आणि त्याच दिवशी दुसऱ्या दिवशी मी लगेच गेले 9वीच्या वर्गात, घ्या म्हणाले तुम्ही तास. आणि तो तास त्यांना एवढा आवडला की अगदी डायग्राम वगैरे सगळं काढून खूपच आवडला. म्हटलं तुम्ही उद्यापासून शाळेमध्ये या. आणि तेव्हापासूनच मी लगेचच म्हणजे सुरुवात शाळेला शिकवायला सुरुवात केली. आणि मग पार्ट टाईम होते, मग पार्ट टाईममध्ये वेळ पण असायचा. मग सर म्हणाले तू पुढच्या का परीक्षा देत नाहीत? मग मी देऊ लागले. मग देत करत करत मग सगळे हिंदी विषय घेतला आणि BA झाले. तर हे SNDT कॉलेजला जात होते मी, दर शनिवार रविवारी जाऊन ते BA पूर्ण केलं, D.Ed केलं आणि मग पूर्ण विषय वगैरे शिकवू लागले. अशा पद्धतीने झाले.
आज सरांचा स्वभाव बाहेर आनंदीदायी आहे.
हो हो.
सर सतत नेहमी हसतमुख असतात, त्यांचं चांगलं आरोग्य आहे. परंतु कुटुंबामध्ये कसं वाटतं तुम्हाला? आता 80व्या वर्षात देखील आनंदी राहणं फार अवघड आहे. तसं आरोग्याचे बरेच हे असतात.
अगदी अगदी.
सहजीवन जगत असताना त्यांचा स्वभाव तुम्हाला कसा भावला?
हां. हां, त्यांचा स्वभाव म्हणजे ते खूप पहिले खूपच रागीट होते असे. त्यांना काही सहन व्हायचं नाही. अगदी वेळेत सगळं लागायचं, सगळं वेळेत पाहिजेच. मग ते मी त्यांची वेळ सगळी सांभाळायचे. आणि आता म्हणजे जरा शांत झालेत. आता मुलांचे शिक्षण सगळे आपापल्या पायावर उभे, त्यांचंही चांगलं झालेलं आहे. सुना पण माझ्या खूप चांगल्या आहेत. अगदी मुलगी नाही आम्हाला, पण अगदी मुलींची उणीव ते भासू देत नाहीत. अगदी मुलींसारखं प्रेम करतात. आम्ही त्यांच्यावर मुला-मुलींसारखं प्रेम करतो. आणि मग आता सगळं व्यवस्थित आहे म्हणजे. आणि आता हा आयुर्वेदिक डॉक्टर असल्यामुळे आम्हाला वेळोवेळी सांगणं असतं की हे खात जा ना, ते खात जा, हे करत जा, ते करत जा, असं म्हणजे चालू असतं. मग त्याप्रमाणे जेवणाचे वगैरे पण व्यवस्थित असं हेल्दी वगैरे खाणं पिणं असतं, वेळेवर असतं. आणि मग ते वेळ आम्ही सांभाळते सगळ्या.
जेवणाची पथ्य पाळतात का? त्यांना काय आवडीच्या वस्तू कोणत्या आहेत?
आवडीचं त्यांना फक्त मुगाची
गोड जास्त खात.
गोड अजिबात नाही, गोड खात नाही, चहा पित नाहीत, काय नाही.
फक्त गोड बोलतात, गोड खात नाहीत.
हां, गोड आत्ता गोड बोलायला लागलेत, पहिले बोलत
रिटायर झाल्यानंतर, रिटायर झाल्यानंतर गोड बोलतात.
औषध पुढे होत त्याचे.
आम्ही सुद्धा मुलं सुद्धा त्यांचं काय असेल ते सगळे मुलं मला सांगायचे, पण सरांच्या पुढे अजिबात जात नव्हते, बिलकुल नव्हतं. माझा मोठा मुलगा तर फारच घाबरायचा तो, अगदी खूप म्हणजे खूप घाबरायचा. पण सगळं मग मी हँडल करून त्यांना सगळेजण अगदी मास्टर डिग्रीपर्यंत सगळे चांगल्या उच्च पदावरती आहेत सगळेजण. आणि
सर, आपली मुलं काय करतात? तीन मुलं आहेत, काय काय नेमकं करतात?
मला 3 मुलं आहेत. थोरला श्रीकांत हा MSc झालेला आहे, केमिस्ट्री आणि पर्यावरण, आणि तो पनवेल येथे सिप्ला कंपनीमध्ये सर्व्हिसला लागलेला आहे.
इथं पोरगी वाटत. हा, चालेल. घसरलं.
त्यांनी 28-29 वर्ष त्या ठिकाणी त्यांनी सेवा तिथं केलेली आहे. अतिशय चांगला रमलेला आहे तो तिथं आणि चांगल्या पोस्टवरती जवळजवळ मॅनेजरच्या पोस्टवर त्या ठिकाणी सिप्ला कंपनीमध्ये आहे तो तिथं. 2 नंबरचा मुलगा संदीप हा आयुर्वेदिक डॉक्टर झालेला आहे, BMS आणि
MD.
MD आयुर्वेदिक. आणि तो कोरेगाव पार्क या ठिकाणी मीरानगर 7 नंबर लेन या ठिकाणी तो स्थायिक झालेला आहे. आणि आयुर्वेदामध्ये तो अतिशय तज्ज्ञ असून अतिशय चांगल्या प्रकारचं निदान त्याला आहे. त्यामुळं त्याच्याकडे अपॉइंटमेंट घेऊनच त्या ठिकाणी जावं लागतं त्याच्याकडे. सासवडला त्याने जवळजवळ 10-15 वर्ष त्या ठिकाणी आठवड्यातून एक दिवस यायचा तो आणि इथं त्या ठिकाणी चांगलं त्या ठिकाणी सेवा करायचा. परंतु मधल्या काळामध्ये त्या ठिकाणी कोरोनाच्या काळात त्या ठिकाणी थोडासा त्या ठिकाणी तो इथून थोडं यायचं कमी झाला आणि 1-2 वर्ष त्यात अंतर पडल्यामुळे तो नंतर तिथंच ते त्यांनी सर्व काही त्या ठिकाणी कोरेगाव पार्कमध्येच त्याने सेटलमेंट केलं. त्यामुळं सध्या सासवडला येत नाही, अधूनमधून तो भेटायला येतो, परंतु प्रॅक्टिस मात्र सगळी त्या ठिकाणी मीरानगर कोरेगाव पार्क या ठिकाणीच त्याची चालू आहे. आणि अतिशय चांगल्या प्रकारे तो व्यवस्थित सर्व रुग्णांना त्या ठिकाणी हँडल करतो, व्यवस्थित मार्गदर्शन करतो आणि त्याच्या औषधाचं त्या ठिकाणी निदान अतिशय चांगल्या प्रकारे असल्यामुळे नेहमी त्या ठिकाणी त्याचं नाव सासवडमध्ये आणि पुण्यामध्ये बऱ्याच ठिकाणी काढतात तिथं. तिसरा मुलगा जो आहे सागर, हा सॉफ्टवेअर इंजिनियर झालेला आहे कॉम्प्युटरमध्ये. तिथं पुणे हे सासवड आणि पुणे या ठिकाणी तो होऊन तिथं हिंजवडीमध्ये या ठिकाणी त्यांनी काही वर्ष सर्व्हिस केली आणि नंतर तिथलीच ते अमेरिकन कंपनी होती, तिने बदली त्या ठिकाणी अमेरिकेमध्ये केली आणि अमेरिकेमध्ये केल्यानंतर त्या ठिकाणी तो टेनेसी स्टेट या ठिकाणी तो राहतो आणि जवळजवळ आता 8 ते 10 वर्ष अमेरिकेत राहिल्यामुळे त्या ठिकाणी तो स्थिर झालेला आहे. त्याची पत्नी पूनम ही सुद्धा त्या ठिकाणी त्याला साथ देणारी आहे, ती सुद्धा सर्व्हिस त्या ठिकाणी करते. दोघंही त्या ठिकाणी सेटल त्या ठिकाणी झाल्यामुळे त्याला अमेरिकेचं ग्रीन कार्ड मिळालेलं आहे. त्यामुळे दोघंही त्या ठिकाणी त्याचे एक मुलगा आणि मुलगी त्याला आहे, ते पण त्या ठिकाणी तिथं चांगले स्थिर झाले.
तुम्ही जाऊन आले का अमेरिकेत दोघं?
जवळजवळ आम्ही 3 ते 4 वेळा त्या ठिकाणी अमेरिकेत जाऊन आलो. 2 वेळा 6-6 महिने राहिलो होतो आणि 2 वेळा त्या ठिकाणी 3-3, 4-4 महिने राहिलो होतो तिथं. त्यामुळं अमेरिका आम्हाला अतिशय चांगल्या प्रकारे आवडते, वातावरण चांगलं आहे आणि अतिशय त्या ठिकाणी शिस्तबद्ध त्या ठिकाणी ते देश असल्यामुळे इथं कुठल्याही प्रकारचे त्या ठिकाणी मनामध्ये भीती अजिबात नसते. व्यवस्थित तिकडे ते तिथं आम्हाला पाहायला मिळालं. आणि ते ह्या अमेरिकन मुलाने आम्हाला जवळजवळ अमेरिकेचा निम्म्याच्या वर भाग आम्हाला पूर्ण दाखवलेला आहे. बरीचशी त्या ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी चांगली स्थळं त्या ठिकाणी दाखवून आम्हाला पूर्ण त्या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे अमेरिका जाणून घेतलेली आम्ही ठिकाणी मग पाहायला मिळालेली आहे.
सर, आता तुम्ही दोघंही अतिशय उत्तम आनंदी जीवन जगत आहात, समाधानी जीवन जगत आहात. आपला संसार व्यवस्थित केला, आपली नोकरी व्यवस्थित केलेली आहे. आपण विद्यार्थ्यांना, तरुण पिढीला हे तुमचं जे आरोग्य आहे दोघांचंही अतिशय चांगलं आहे, तरुण पिढीला काय संदेश देऊ इच्छिता, तुमच्याकडून काय त्यांनी घेतलं पाहिजे?
तरुण पिढीला मी सांगू इच्छितो की त्यांनी नेहमी त्या ठिकाणी सकारात्मक विचार हा केला पाहिजे. त्या ठिकाणी इथं दुसऱ्याला समजून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. तापट स्वभाव हा फार माणसाला संकटात नेतो, त्या नेत असतो आणि म्हणून राग द्वेष यांच्या आहारी न जाता अतिशय चांगल्या प्रकारे दुसऱ्याला समजून घेऊन आणि स्वतः त्या ठिकाणी मनावर त्या ठिकाणी नियंत्रण ठेवून चांगलं बोलणं, चांगलं वागणं आणि विशेषतः स्वतःचं चारित्र्य अतिशय चांगल्या प्रकारे ठेवणं हे महत्त्वाचं आहे. कारण मी शिक्षक असल्यामुळे मी हाडाचा शिक्षक होतो आणि त्यामुळं मी आयुष्यभर त्या ठिकाणी चारित्र्य अतिशय चांगलं जपणूक केली, चांगल्या मूल्यांची जोपासना केली, चांगल्या विचारांची जोपासना केली आणि त्यामुळं माझ्या मनामध्ये आणि शरीरामध्ये चांगले विचार रुजले, चांगले संगतीही मला त्या ठिकाणी चांगल्या शिक्षकांची लाभली. त्यामुळं मी त्या ठिकाणी अतिशय चांगला एक तज्ज्ञ शिक्षक म्हणून नावारूपाला आलो आणि मला मुख्याध्यापकही चांगले भेटले. VN Patil, Shivajirao Khaire sir, DL Patil यांचं मार्गदर्शन मला अतिशय चांगल्या प्रकारे लाभलं. DL पाटीलांतर त्या ठिकाणी एक हाडाचा शिक्षक कसा असतो हे मला त्यांच्यापासून शिकायला मिळालं आणि त्यामुळं मी पुढच्या काळात मुख्याध्यापक झाल्यावर अतिशय चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी मुख्याध्यापक म्हणून त्या ठिकाणी त्या त्या ठिकाणी मी सेवा चांगली केली तिथं. आणि तरुण पिढीने आज स्वतःच्या विचारावर आणि मनावर नियंत्रण ठेवणं हे अतिशय गरजेचं आहे इथं हे, आणि सकारात्मक विचार हा नेहमी ठेवून आपली प्रगती आयुष्यामध्ये ठिकाणी करावी आणि तरुणांना त्या ठिकाणी चांगली संगत असावी, व्यसनापासून दूर राहावं, ही त्या ठिकाणी त्यांना सांगण्याची माझी एक कळकळीची विनंती आहे त्यांनी.
अशा प्रकारे या गुरु दाम्पत्यानं, शिक्षक दाम्पत्यानं एक समाजाला दिशा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक अनेक पिढ्या घडवण्याचं काम या दोघांनी केलेलं आहे. आपल्या कुटुंबाबरोबर आपण समाजाचंही काही ऋण लागतो या भावनेतून शिक्षणाचं पवित्र दानाचं काम या गुरूंनी केलेलं आहे. या गुरूंना मनापासून मी वंदन करतो. धन्यवाद.